Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणारी बांबू लागवड योजना, महिला बचत गटांच्या माध्यमातून बांबू रोपे नर्सरी तयार करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबू लागवड योजनेचा लाभ घेऊन शेतीपूरक व्यवसायातून आर्थिक स्थैर्याकडे वाटचाल करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले आहे. तसेच जिल्ह्यात महिला सक्षमीकरणांतर्गत महिला बचत गटांच्या माध्यमातून 1 कोटी बांबू रोपांची नर्सरी तयार करण्याचे निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत हरित महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत बांबू तसेच इतर वृक्ष मिशन मोडवर लागवड करण्याबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद डॉक्टर भरत बास्टेवाड, उपजिल्हाधिकारी रोहयो भारत वाघमारे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भालेराव, निर्मला कुचिक, जिल्हा कृषी अधीक्षक वंदना शिंदे यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात 1 कोटी बांबू रोपे तयार करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. यासाठी महिला बचत गटांची मदत घेण्यात येणार आहे. महिला बचत गटांना प्रोत्साहन देऊन रोपवाटिका तयार करण्यासंदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश श्री जावळे यांनी यावेळी दिले. तसेच सर्व यंत्रणांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बांबू लागवडीबाबतची माहिती देऊन मनरेगा अंतर्गत बांबू लागवडीकरिता प्रेरित करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.